नमस्कार मित्रांनो, नुकत्याच रिक्त झालेल्या विधान परिषद जागांसाठी पंकजा मुंडे यांचं नाव आता पुढे आलेलं आहे आणि त्यांना विधान परिषदेचं तिकीट देखील, उमेदवारी देखील देण्यात आलेली आहे. नेमकं ज्या पंकजा मुंडेंना दोन हजार एकोणीस पासून राजकीय वनवासामध्ये पाठवण्यात आलेलं होतं, तो वनवास नेमका आत्ता संपण्याची चिन्ह आपल्याला दिसत आहे. पण भाजपला आत्ताच त्यांना विधान परिषदेवरती पाठवण्याची गरज का निर्माण झाली असेल? ज्या पंकजा मुंडेंचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न झाला त्या पंकजा मुंडेंना पुन्हा एकदा उभारी देण्याचा का प्रयत्न होत असेल? ज्या पंकजा मुंडे बीड येथील लोकसभा निवडणूक हरलेल्या आहे त्या पंकजा मुंडेंना पुन्हा एकदा आमदार का बनवावं वाटलं असेल? तेच आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांचा परळी येथून पराभव झाला आणि त्यावेळी तिथून धनंजय मुंडे हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. खरं तर आपल्या वडिलांच्या माघारी एक संघर्ष कन्या म्हणून ही व्यक्ती जगते. एक संघर्ष कन्या म्हणून कित्येक बीडमधील गोरगरिबांची माऊली म्हणून पंकजा मुंडे बीड जिल्ह्यात वावरताना आपण बघतो आणि बीड जिल्ह्यामधील त्यांचा करिश्मा हा देखील अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तर अशा पंकजा मुंडे दोन हजार चौदाला विधानसभेवरती निवडून गेल्या आणि निवडून गेल्यानंतर त्या एक वाक्य बोलल्या होत्या, ते वाक्य होतं, मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहे. आणि तेथूनच पंकजा मुंडे यांच्या कारकिर्दीला नजर लागली आणि हळूहळू त्यांचे पंख छाटायला सुरुवात झाली. खरं तर हा भाजपचा मतदानाच्या बाबतीतील सुवर्णकाळ म्हणावा लागेल. खरं तर भाजपचा सुवर्णकाळ हा वाजपेयी, अडवाणी, महाजन यांच्याच काळातला होता. आता भाजप जरी सत्तेवरती असेल तरी कित्येक भाजप कार्यकर्ते देखील याला सुवर्णकाळ म्हणत नाही. अटल बिहारी वाजपेयी कित्येक संघटना पक्षांना एकत्र घेऊन जरी पंतप्रधान बनलेले असतील तरी तो भाजपचा सुवर्ण काळ होता. आता एक हाती जरी सत्ता असेल तरी कित्येक कार्यकर्त्यांना ते न पटणार आहे. तर असा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा भाजपचा मतदानाच्या बाबतीतील सगळ्यात मोठा सुवर्ण काळ. खरं तर भाजप जिथे उभं राहील तिथे मतदान मिळवेल अशी परिस्थिती होती आणि यावेळेला विधानसभा निवडणूक पंकजा मुंडेंनीही बाजी मारलेली होती. परंतु त्यांना मंत्रिपद दिल्यानंतर हळूहळू त्यांचे पंख छाटायला सुरुवात केली. त्यांच्यावरती चिक्की घोटाळ्याचे वेगवेगळे आरोप झाले. त्या आरोपांचं पुढे काय झालं हे जनतेला कधी कळालंच नाही, परंतु त्यामुळे पंकजा मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला भाग पाडण्यात आलं.
त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आणि यावेळेला धनंजय मुंडेंनी शिकस्त देत विजय मिळवला. दोन हजार एकोणीस पासून पंकजा मुंडे या किमान राज्यसभा तरी आपल्याला मिळेल, किमान विधान परिषद तरी आपल्याला मिळेल या प्रतीक्षेमध्ये असताना त्यांच्याऐवजी भागवत कराड यांच्यासारख्या नवख्या व्यक्तीला, कुठल्याही समाजाचा खूप मोठा पाठिंबा नसलेल्या व्यक्तीला राज्यसभेवरती खासदार केलं जातं. नो नुसतं खासदार नव्हे तर केंद्रामध्ये राज्यमंत्री देखील बनवल्या जातं. परंतु पंकजा मुंडे यांच्या नशिबी मात्र उपेक्षा येते आणि अचानक दोन हजार बावीस मध्ये सत्ता परिवर्तन होत भाजप एकनाथ शिंदे सरकार परत एकदा बनतं. परंतु यावेळी मात्र मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू होतं. हे आंदोलन कालांतराने चिघळत जातं आणि एक प्रकारे मराठा समाजाचा रोष हा फडणवीस आणि पर्यायाने भाजपवरती दिसून येतो. आता मराठा आरक्षणाचा एवढा मोठा फरक आपल्याला पडणार नाही अशी अडगळ कित्येक भाजप नेत्यांची होती. कारण भाजपने दुसरी गोष्ट काय केलेली होती या मधल्या काळामध्ये, ती म्हणजे मराठा नेत्यांना सोबत घ्या आणि मराठा जनतेला लाथाडा. ही जी स्ट्रॅटेजी भाजपने घेतलेली होती की मराठा नेत्यांमुळे आपल्याला मराठा मतदान मिळेल, ही जी अडगळ त्या लोकांची होती ती फोल ठरली आणि कित्येक दिग्गज मराठा नेते भाजपवासी झाल्यानंतर देखील या भाजपकडे मराठा समाजाने पाठ फिरवली. आणि लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस झाली आणि या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप अठ्ठावीस वरून फक्त नऊ जागांवरती अडकला. ही भाजपची खरं तर महाराष्ट्रातली खूप मोठी पीछेहाट ठरली आणि या पीछेहाटसाठी एक मुख्य कारण ठरलं, ते कारण म्हणजे मराठा समाजाचा वाढलेला रोष. आता या मराठा समाजाच्या रोषाला जर टॅकल करायचं असेल तर आपल्याला ओबीसी मतदान कुठल्याही परिस्थितीमध्ये एक गठ्ठा मिळवणं हे अत्यंत गरजेचं आहे, हे नेमकं सध्या भाजपने ओळखलं आणि त्यामुळेच ओबीसी नेत्यांना ताकद देण्याचं तंत्र आता त्यांनी वापरायला सुरुवात केलेली आहे. आणि यातूनच छगन भुजबळ यांना फूस लावणे, छगन भुजबळांना मराठा विरोधी ही इमेज तयार करणे आणि छगन भुजबळांच्या माध्यमातून ओबीसी मतं आपल्या पारड्यात पाडून घेणे हे खरं तर भाजपचं मुख्य काम.
दुसऱ्या बाजूला ज्या अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी आंदोलनाचं केंद्रस्थान बनवलेलं आहे त्यापासून हाकेच्या अंतरावरती लक्ष्मण हाकेंना उपोषणाला बसवणं ही सुद्धा त्यातलीच एक स्ट्रॅटेजी. कुठेतरी maratha aarkashan आंदोलनाला एक स्पीड ब्रेकर लावायची गरज होती आणि तो स्पीड ब्रेकर हाके यांच्या आंदोलनाने निर्माण करण्याचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न भाजपने चालवला. आणि एवढंही होऊन आता काही खरं नाही हे समजून उमजून घेऊन आता बहुजनातला नेता, अठरा पगड जातींना सोबत घेऊन जाणारा नेता, या लोकांची गरज आता भाजपला भासायला लागली. कधी काळी गोपीनाथ मुंडेंनी सगळे समाज एकत्र करून भाजपला मोठी ताकद मिळवून देण्याचं काम केलं. आता त्याच गोपीनाथ मुंडे यांच्या संघर्ष कन्येच्या खांद्यावरती अठरा पगड जातींना एकत्र करून मतदान भाजपच्या पारड्यामध्ये टाकण्यासाठी पंकजा मुंडेंना विधान परिषदेची आमदारकी देण्यात येते की काय, असा प्रश्न आता निर्माण होतोय. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या स्ट्रॅटेजीचा भाजपला फायदा होतोय की तोटा होतोय हे आपल्याला समजेलच. ओबीसी विरुद्ध मराठा हे वातावरण तयार करून ओबीसींची मतं मिळवून मराठ्यांचं आंदोलन भानून पाडण्याचा प्रयत्न कितपत यशस्वी होतोय हेही येणाऱ्या काळात कळेलच. ओबीसी आणि मराठा या वादातून नेमका कोणता पक्ष फायदा घेणार हेही येणाऱ्या काळात कळेलच. परंतु तोपर्यंत पंकजा मुंडे यांना मिळालेली उमेदवारी खरं तर पंकजा मुंडे यांच्या कारकिर्दीला उंच भरारी देणारी ठरेल असा तरी अंदाज सध्या आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही आपण जर आमचा चॅनल सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर असेच राजकीय, सामाजिक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.